तरी बिसुसुरकले तीन डेट मोठे सपली पण काही खात्री खा, खात्रीला माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं हे कोणाचा फोन हो आहे कोणी केलेला आहे हो? اهو हा <coughs> एका व्यक्तीने काल रात्री सव्वा कराला फोन केले आधी फोन केले माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर्स सायलेन्स होतात म्हणून त्यांनी वॉइस मेसेज टाकले आणि महत्त्वाचं म्हणजे जसा मी वॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला हो आणि मग मी तो ओपन केला म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झालं आहे आता खरे आहेत खोटे आहेत हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती म्हणून ही माहिती मी एसपी कडे काल दिलेली आहे तुम्हाला धमकीचे फोन आले तुम्हाला आला मला नाही मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली बरं या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देतंय असे देखील चर्चा सुरू झाली नाही नाही गुगल हा गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले फोटो झाले माहिती आली एफ आय आर आले तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एसपीनकडे पाठवलेले होते चिकन खायला घालतात दारू प्या पाजतात हे जेव्हा ऐकलं होतं कारण हे दोन हजार बारा तेराबद्दल बोलते तर कुठेतरी हे राजकीय लढा आहे का यांचा तर माझा तसा नाहीये कारण मला जेन्युनली वाटत की हे सगळं संपायला हवं ही दहशत संपायला हवी आणि हे जी गुंडगर्दी जी आली आहे राजकारणात ती कुठेतरी संपायला हवी